डोंबिवली जवळील लोढा हेवनमध्ये चौकात पाणीच पाणी, नागरिक त्रस्त. लोढा हेवन परिसरामध्ये दरवर्षीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, गावदेवी चौक तसेच अनेक सोसायटींच्या आवारात पावसाळ्यात तुडुंब पाणी भरत असते. त्यामुळे रहिवाशांना दरवेळी पावसामुळे पाणी तुंबल्याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. तशीच परिस्थिती झाल्याने अनेक नागरिक हे हवालदिल झाले आहेत. लोढा हेवन परिसरातील गटारे, नाले व्यवस्थित साफ न केल्यामुळे यावर्षी त्याचा नाहक त्रास नागरिकांना होत असल्याची बोंब विभागात आहे. गुरुवार सकाळपासूनच अनेक नागरिकांनी सोसायटीच्या आवारात पाणी साचले असल्याच्या तक्रारी अधिकाऱ्यांना करत आहेत. येथे अनेक सुविधांचा अभाव असलेले हे कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील संकुलन आहे की नाही असे अनेकांना वाटते, याची चर्चा सुद्धा असते. त्यामुळे नागरिकांचा आक्रोशाची दखल महापालिका प्रशासन आणि महापालिका आयुक्त आता तरी घेतील का? एकदा तरी महापालिका आयुक्तांनी हेवन परिसरातील नागरी व्यवस्थेबाबत पाहणी करून नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी लोढा हेवन परिसरातील नागरिक करीत आहेत.